संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचे चरित्र भाग 5. चिंतामणी महाराजांची भेट. तुकारामांची कीर्ती गावोगावी पसरत चालली होती. कुठून कुठून लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. त्याच्यातच असतानाही एक चमत्कारिक सांगितले जात असते की प्रत्यक्ष पांडुरंग व तुकोबा एकत्र बसून भजन करतात. त्या काळात पुण्यापासून जवळच चिंचवड नावाच्या गावी गणपतीचे एक प्रसिद्ध असे स्थान होते. महासाधू मोरया गोसावी यांनी हे स्थापन केले होते. त्यांच्या गादीवर त्यांचे सुपुत्र चिंतामणी महाराज हे सध्या विराजमान होते. त्यांचाही परमार्थ क्षेत्रातील अधिकार मोठा होता. त्यांच्या कानी जेव्हा तुकारामाची कीर्ती पडली तेव्हा त्यांना असे वाटले की अशा सत्पुरुषाची भेट घ्यावी. मग त्यांनी एका मनुष्यकरवी तुकोबांना भेटीस येण्याचे आमंत्रण दिले. ही गोष्ट आधीच कळाल्यामुळे तुकाराम चिंचवडास जाण्याकरता निघाले. वाटेतच चिंतामणी महाराजांनी पाठविलेल्या मनुष्याची भेट झाली. त्याला तुकोबांनी पुढे पाठवून दिला व आपण मजल दरमजल करीत चिंचवडला एका दिवशी सकाळच्या प्रहरी येऊन पोहोचले. त्यांनी प्रथम गणपतीचे दर्शन घेतले व चिंतामणी महाराजांना भेटण्याकरता वाड्यावर गेले. तिथे विचारता कळाले की ते स्नान संध्या करून देवपूजेस बसले आहेत. तेव्हा ते बाहेरच बसून राहिले. आत पूजा करीत असताना एकाएकी महाराजांना बागेतील व्यवस्थेची आठवण झाली व त्यांनी मनास विचार केला की पूजा आटोपल्यावर माळ्यांना बोलावून चांगली समज दिली पाहिजे. नंतर स्वस्थपणाने पूजा झाल्यावर दोन घटकांनी ते बाहेर आले. तेव्हा तुकारामांनी उठून साष्टांग नमस्कार केला. आपले नाव सांगून निरोप मिळाला म्हणून भेटीस आलो आहे असे सांगितले. तुकारामांना ध्यानात ठेवून महाराजांनी उलट नमस्कार न करता पण मोठ्या प्रेमाने विचारले की तुमचे येणे केव्हा झाले? तुकारामांनी उत्तर दिले, पूजा करताना मध्येच उठून तुम्ही बागेत गेला होता तेव्हा आलो. ही मनातली खूण पटताच महाराजांना आनंद झाला. मग ते म्हणाले की आता वैश्वदेवाची वेळ आली आहे. मध्यान्हकाळी आमच्या पंक्तीचा लाभ घ्यावा अशी इच्छा आहे. त्यावर अवश्य असे तुकोबा बोलले. मग जेवणाची पंगत वाढली. तुकोबांनी महाराजांना सांगून आणखी दोन पाने वाढून मागितली. त्यावर त्यांनी विचारले की जास्तीची पाने कोणासाठी? तेव्हा तुकोबांनी उत्तर दिले की माझ्या देवासाठी एक पान व तुमच्या देवासाठी दुसरे पान. तरी तुम्ही आपल्या देवाला जेवायला बोलवा. चिंतामणी महाराज बोलले की ठीक आहे. त्यांनी हातात पाणी घेतले व गणपतीचे ध्यान केले आणि गायत्री मंत्राने पानावर प्रोक्षण केले, पण त्यांच्या ध्यानात गणपतीचे दर्शन मात्र आले नाही. त्यांनी डोळे उघडले तेव्हा तुकोबांनी विचारले की गणपती तर मंदिरात नाही, तो आपले स्थान सोडून एका भक्ताने बुडताना हाक मारली म्हणून समुद्रावर गेला आहे, तर तो ध्यानात तरी कसा येणार?
आणि अशा स्थितीत तुम्ही नैवेद्य दाखवला तो कुणाला? पुढे तुकाराम पुन्हा बोलले की माझ्या म्हणण्याची प्रचिती पाहायची असेल तर घटकाभर थांबून वाट पहा. असे ऐकून महाराजांना मोठे आश्चर्य वाटले, पण ते स्वस्थ राहिले. जरा वेळाने त्यांच्या दृष्टीसमोर मंगलमूर्ती प्रकटले, पण त्यांचा पितांबर मात्र भिजलेला होता. तेव्हा तुकारामांनी सांगितलेले, आता तुमच्या देवाला पंक्तीत प्रत्यक्ष बोलवा, म्हणजे त्याला सोबत आनंदाने भोजन करू. त्यावर महाराज म्हणाले की अहो, देव शरीर धारण करून कसा येईल? त्याला नैवेद्य दाखवला म्हणजे त्याला सुवासाने त्याची तृप्ती होत असते. तुकाराम बोलले की जर गणपती आमच्यासोबत जेवणार नसेल तर मीही जेवणार नाही. जर होणार असेल तर उपासनेचा उपभोग काय? मग तर आजवर केलेली उपासना निष्फळच म्हणायला हवी. त्यावर चिंतामणी महाराज निरुत्तर झाले. तथापि ते म्हणाले, आमच्या उपासनेत एवढे सामर्थ्य नाही की प्रत्यक्ष देव देह धरून आमच्यासोबत जेवेल. तुमच्या संगे तुमचा देव गातो, नाचतो, जेवतो, खेळतो असे ऐकले आहे, तरी वैकुंठनाथ व गणपती या उभयंतांना तुम्हीच बोलावून आणा. तुकाराम म्हणाले की यात काय मोठे अवघड आहे? तुमच्या कृपेने तसे घडेल. मी गणपतीला इथं आणीनच आणीन. आणि तुकारामांनी सत्वर दोन अभंग म्हणून गणेशाची स्तुती केली. त्यावेळी अभंग असे आहेत. चिंतामणी महाराजांना विनंती केली. चिंतामणी देवा गणपतीसी आणा, करावे भोजन दुजे पात्री. देव म्हणते तुक्या एवढी कैसी थोरी, अभिमाना भितरी नागविलो. वाढवेळा झाला शिळे झाले अन्न, तटस्थ ब्राह्मण बैसले ती. तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते, आणि न त्वरिते मोरयासी. तरीही गजानन प्रकटले नाही. तेव्हा तुकाराम हात जोडून म्हणाला, वांझ्या गायी दुभती केल्या ऐसी ख्याती, ऐसे न मागे तुझ चरण दाखवावे मज. चातक हे पाखरू त्यासी वर्षे मेघधारू, पक्षीराजहंस अमोलिक मोती त्यास. तुका म्हणे देवा कागा खोचलासी जीवा. तेव्हा क्षणार्धात एका पाटावर गणपती प्रगटला. महाराजांना फार आनंद वाटला. ते हात जोडून म्हणाले की आता पंढरीनाथांना बोलवा. त्यावेळी तुकारामांनी मनोमन स्मरण करता चार हात आयुधे घेतलेली, मकरकुंडले व मुकुट घातलेला पितांबरधारी सावळी मूर्ती दुसऱ्या पानावर येऊन बसली. जेवणास प्रारंभ झाला. पण त्या प्रत्यक्ष दर्शनाने मात्र महाराज आणि तुकाराम या दोघांनाच झाले. इतरांना पानावरील अन्न संपले एवढेच दिसले. मग जेवण झाल्यावर मुखशुद्ध घेऊन व दोघांना निरोप घेऊन देवमूर्ती अदृश्य झाल्या. चिंतामणी महाराजांनी तुकोबाला आलिंगन दिले. नंतर महाराजांना निरोप घेऊन तुकाराम देहूस परतले.
मुलींचे विवाह. तुकोबांना 3 मुली होत्या. मोठी होती तिचे नाव काशी, मधल्या मुलीचे नाव भागीरथी आणि धाकट्या मुलीचे नाव गंगा होते. त्यांचे वय वाढत चाललेले पाहून आवली त्यांच्या लग्नासाठी तुकोबाच्या मागे नेहमी भुनभुन करीत असे. तेव्हा त्यांनी 4 ठिकाणी जाऊन 3 सोयरिकी निश्चित केल्या. जरी त्यांना व्यवहारशून्य वेडा असे लोक बोलत असले तरी त्यांचे कुळ, गोत्र व चारित्र्य याविषयी लोकांच्या मनात आदरच असे. त्यांच्यामुळे मोसे, गाडे व जांभूळकर अशा 3 घराण्याशी विवाह संबंध जोडला गेला. पांडुरंगाच्या कृपेने सर्व प्रकारचे सहाय्य मिळून तीनही मुलींची लग्ने थाटामाटात झाली. त्यामुळे आवलीचाही जीव भांड्यात पडला. एवढे कार्य उरकल्यानंतर तुकोबाचा नित्यक्रम पहिल्याप्रमाणे चालू राहिला. प्रारब्ध योग किती चमत्कारिक. नंतर अशी एक गोष्ट घडून आली की तिच्यावरून तुकोबाचा पारमार्थिक अधिकार किती मोठा होता याची कल्पना येते. बीड परगण्यामध्ये एक देशपांडे नावाचा मोठा उपयुक्त ब्राह्मण होता. त्याचा वेदशास्त्राचा दांडगा अभ्यास होता, पण त्याला अंतरात समाधान नव्हते. आपणास अपरोक्ष ज्ञान व्हावे अशी त्याची इच्छा होती. म्हणून तो एके दिवशी उठला व पंढरपुरास गेला. तिथे त्याने निराहारी राहून विठ्ठलाच्या पायाशी धरणे धरले. असे 10 दिवस उलटले. मग त्याला एके रात्री पांडुरंगाने स्वप्नात येऊन सांगितले की तू येथून उठ व आळंदीस जा. तिथे तुला काय पाहिजे ते ज्ञानेश्वरापाशी माग. ते सांगतील तसं वाग, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. तेव्हा तो उठला व निघून आळंदीस आला. तिथे सुद्धा त्याचे अन्नत्यागाचा त्याग करून धरणे धरले. त्यामुळे त्याला अत्यंत अशक्तपणा आला. मग ज्ञानदेव त्याच्या स्वप्नात प्रकट झाले व म्हणाले, अरे तुझा योग इथे नाही, सबब तू देहूगावी जा. तिथे हरिभक्त तुकाराम राहतात. त्यांना शरण जावं. ते सांगतील तसे कर, तुझे कार्य मनासारखे होईल. जेव्हा तो ब्राह्मण झोपेतून उठला तेव्हा त्याला त्या रात्रीचे स्वप्न आठवले. त्याच्या मनात असा संशय आला की तुकाराम फार शिकलेले सुद्धा नाहीत, ते काय शिकवणार? पण ज्ञानेश्वराची आज्ञा होती म्हणून ते आळंदी सोडून निघाले. जेव्हा तो गावी देहू गावाला आला तेव्हा लोकांना विचारित विचारित तो तुकोबाच्या घरी येऊन पोहोचला. त्यावेळी तुकोबा घरीच होते. ते ओसरीवर बसलेले असून जवळ काही कागद व लेखन साहित्य होते. देशपांडे येऊन रीतसर नमस्कार वगैरे न करता समोर बसला. आपले नाव, गाव वगैरे सांगून त्याने ज्ञानेश्वरांची आज्ञा सांगितली. ते ऐकून तुकारामांना नवल वाटले. त्यांनी मनात विचार केला की ज्ञानोबांना काय अशक्य आहे म्हणून याला माझ्याकडे पाठवून दिलं आहे. पण जे असेल ते असो, आपण त्याच्या आदेशाप्रमाणे करावे व मोकळे व्हावे म्हणजे झाले.
मग त्यांनी एक कागद घेतला, त्यावर 11 अभंग लिहिले. जवळच असलेला एक नारळ घेतला व तो नारळ, कागद आणि नारळ असे त्यांच्या हाती देऊन म्हणाले की, अहो, तुम्ही हा नारळ फोडून खा आणि हे अभंग पाठ करा म्हणजे पुरे. एवढ्यानेच तुमचे कार्य सिद्धीस जाईल. हा माझा अनुग्रह आहे. हे सांगणे ऐकून त्याचा मोठा अपेक्षाभंग झाला. ज्ञान हे संस्कृत ग्रंथाच्या अभ्यासाशिवाय कळणे शक्य नाही अशी त्याची समजूत होती. त्यामुळे तुकोबांनी दिलेला प्रसाद सामान्य आहे असे वाटून त्याने त्या वस्तू तिथेच ठेवल्या आणि तो उठून पुन्हा आळंदीला निघून आला. तिथे पुन्हा तो धरणे धरून बसला असता ज्ञानोबांनी पुजारी व सेवेकरी यांना दृष्टांत दिला व त्याच्याकरवी त्या हट्टी ब्राह्मणाला आळंदीतून बाहेर घालून दिला. तुकारामांनी त्याचवेळी खालीलप्रमाणे 3 अभंग लिहिले व ते एका मनुष्यकरवी आळंदीला पाठविले. ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. मज पामर हे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. ब्रह्मादिक येथे तुम्हा बोळवणे, इतर तुळणे काय येथे. तुका म्हणे येणे युक्तीची ये खोली, म्हणून ठेविली पायी डोई. काय ज्ञानेश्वरी उने तिने पाठविले धरणे, ऐकून या लिखित म्हणे जाणविले हे मात. तरी जाणे धनी वदे सेवकाची वाणी, तुका म्हणे ठेवा होता सांभाळावी देवा. तुम्ही येथे पाठविला धरणे करणी, त्याची झाली परी ऐका ते. आता काय पुढे वाढवू विस्तार, झाला समाचार ऐका तो. देवाचे उचित एकादश अभंग, महाफळ त्याग करुनी गेला. तुका म्हणे सेवा समर्पुनी पायी, झालं उतराई ठावे असो. इकडे तो ब्राह्मण जेव्हा प्रसादाचा अव्हेर करून निघून गेला तेव्हा तो नारळ व अभंगाचा कागद तिथेच राहिला. मग काहीतरी वेळाने तेथे एक ब्राह्मण आला व दर्शन घेऊन बसला. तो ब्राह्मण होता खरा, पण शास्त्रे पुराण अगर वेद काहीच वाचले नव्हते. त्यावेळी एका सावकाराकडे वरकड काम करून राहत असे. तुकारामाने तो नारळ त्याला देऊन जाण्यास सांगितले. तसाच तो अभंगाचा कागद दिला आणि ते अभंग तोंडपाठ कर असे सांगितले. तोही आज्ञा मान्य करून कागद घेऊन गेला. तेवढ्यानेच तो ब्राह्मण पुढे वेदशास्त्र संपन्न होऊन मोठ्या मोठ्या शास्त्र पंडितांसमोर वेदार्थवर चर्चा करू लागला. हे अघटित पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. लोहगावी गमन. हळूहळू तुकारामाची कीर्ती दूरपर्यंत पसरत चालली होती. एकदा जवळच्या लोहगावातील काही लोकांनी येऊन तुकोबांना विनंती केली की दिवसापर्यंत लोहगावी येऊन राहावे आणि हरिकीर्तनाचा लाभ द्यावा. तेव्हा अवश्य असे म्हणून ते गावकऱ्यांबरोबर लोहगावी गेले. तिथे रोज हरिकीर्तन, भजन यांचा मोठा थाट होऊ लागला. रोज भंडारा होत असे व अनेक लोक भोजन करून तृप्त होत असत. अशा प्रकार महिनाभर चालला होता. त्यावेळी एका म्हाताऱ्या गरीब व निराधार स्त्रीने येऊन तुकोबांना विनंती केली की एकदा त्यांनी त्यांच्या झोपडीत जाऊन भोजन करावे. तुकारामांनी ती गोष्ट मान्य केली.
त्या बाईने एका वाड्याच्या भिंतीच्या आधाराने आपले खोपट उभारले होते. एक दोन दिवसातच एवढा पाऊस आला की भिंत जरा कलंडली. तेव्हा भीती वाटून तिने ती गोष्ट येऊन तुकारामांना सांगितली. त्यावर ते म्हणाले, माये, तू अगदी निश्चिंत राहा, मी जेवल्याशिवाय काही भिंत पडणार नाही. त्यावर विश्वासून ती घरी गेली. मग 4-1 दिवसांनी ती आली व तुकारामांना घरी भोजनासाठी घेऊन आली. त्यांच्याबरोबर 4 लोकही होते. सर्वांची जेवणे आटोपल्यावर त्यांनी तिलाही जेवून घेण्यास सांगितले. तिचे जेवण झाल्यावर तुकारामांनी लोकांना सांगून घरातले सर्व सामान बाहेर आणले. त्यानंतर लगेच ती भिंत कोसळली. तुकारामांनी गावकऱ्यांना सांगून तिची दुसरी जागी सोय लावून दिली व रात्री तिथेच कीर्तन केले. अशा प्रकारे गावकऱ्यांना एक महिना मोठ्या आनंदात गेला. मग सर्वांचा निरोप घेऊन तुकाराम गावी परतले. जळामाजी बुडविल्या वह्या. पुण्यापासून 9 मैलावर वाघोली नावाचे एक गाव होते. त्या गावी रामेश्वर भट्टाचे नावाचे एक ब्राह्मण होते. हे भटजी मोठे वेदशास्त्र संपन्न तर होतेच, शिवाय राजमान्यता असलेले धर्माधिकारी होते. धार्मिक बाबीमध्ये न्याय देण्याचा त्यांचा अधिकार होता. सुभेदारांपासून ते गावकामगार पाटलापर्यंत सर्व राजसेवक त्यांच्या न्यायदानाची अंमलबजावणी करीत असत. अशा या रामेश्वर भटजीकडे काही ब्राह्मणांनी मंबाजी बुवास पुढे काय तुकोबा विरुद्ध तक्रार गुदरली. तक्रारीचे स्वरूप असे होते की तुकाराम अशिक्षित असून कीर्तन करतो, लोकांना बहकवितो, स्वतःचे अभंग शिकवतो, ब्राह्मणांना नावे ठेवतो आणि वेदांचा खरा अर्थ मीच जाणतो, इतर वेदाचार्य हे फक्त शब्दाची ओझी वाहून नेणारी मजूर आहेत असे सांगत असतो. तरी त्याचा हा धर्मविरोध उपद्व्याप बंद झाला पाहिजे. रामेश्वर भटजींनी तक्रार नोंदवून घेतली व त्या लोकांस परत पाठविले. तथापि फक्त फिर्याद ऐकून एकतर्फी न्याय देणे ही गोष्ट एक जबाबदार अधिकारी या नात्याने त्यांना अनुचित वाटली. म्हणून दुसरी बाजू ऐकून घ्यावी यासाठी त्यांनी तुकारामांना मनुष्य पाठवून बोलावून घेतले. तुकारामांनी आल्या आल्या साष्टांग दंडवत घातला आणि हात जोडून उभे राहिले. रामेश्वर भटजींनी त्यांना लोकांच्या तक्रारीचे स्वरूप सांगून त्यांचे काय जे म्हणणे असेल ते मांडण्यास सांगितले. तुकारामांनी कोणती बाब नाकबूल केली नाही. फक्त आपल्या बचावासाठी ते एवढेच म्हणाले की महाराज, आपण जे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे ताबेदार आहात तसाच मी पांडुरंगाचा एक सेवक आहे. तो जशी प्रेरणा देतो तसाच मी बोलत असतो, नाहीतर लोकांना शिकवण्याचे मला काहीच कारण नाही. पुढे ते म्हणाले, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळी बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची.
काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, चालवी पांगुळा पायाविन. एवढे सांगून ते मुकाट्याने उभे राहिले. त्यांची बाजू ऐकल्यावर रामेश्वर भट्टांना त्यांच्यावरच्या आरोपात समाज विघातक अगर राजकीय स्वरूपाचा असा काहीच अपराध वाटत नाही. तेव्हा फार विचार करून ते म्हणाले, ठीक आहे, आजवर जे झाले ते झाले. आता इथून पुढे तू तुझ्यापुरते हरिभजन खुशाल करीत जा, पण लोकांना समजावून उपदेश करीत जाऊ नकोस. आणखीन एक कर की आतापर्यंत तुझी काव्य रचना केली आहेस ते इंद्रायणीत नेऊन बुडव, म्हणजे झाले. हा निर्णय ऐकताच तुकारामांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. पण मोठ्या कष्टाने ते आवरून ते इतकेच बोलले की जशी आपली आज्ञा महाराज, आणि जाण्यासाठी माघारी फिरले. रामेश्वर भटांनी तसे आज्ञापत्र लिहिले आणि ते अंमलबजावणी करण्यासाठी देहूच्या पाटलांकडे सही शिक्क्यानिशी पाठवले. तारिले उदकी अभंग. तुकाराम परत गावी आले. त्यांनी वाघोलीला घडलेला वृत्तांत आवली, संताजी तेली व गंगाधर मावळ यांना सांगितला. तो ऐकल्यावर आवलीने रामेश्वर भट्टासह साऱ्या तक्रारदाराच्या 42 पिढ्यांना शिव्याशाप दिले. पण तुकाराम शांत होते. त्यांना केवढे दुःख झाले असेल हे पांडुरंगालाच ठाऊक. मग त्यांनी सर्व कवितेचे कागद गोळा केले व त्यावर एक दगड ठेवून त्याने त्याचे गाठोडे बांधले. ते घेऊन ते देवळात गेले. देवापुढे आपले दुःख सांगून नदीवर गेले. तिथे त्यांनी पाण्यात जाऊन तो गाठोडे डोहात सोडून दिले व काठावर येऊन एका झाडाखाली कपाळाला हात लावून हताशपणे बसले. ही बातमी लगेच गावात पसरली आणि गावकरी नदीकडे धावले. तिथले दृश्य पाहून सहृदय गावकरी कणवळले. मात्र दुष्ट लोकांना अतोनात आनंद झाला. ते वरकरणी सहानुभूती दाखवत, पण तुकारामांना टोचून बोलू लागले. बिचारे तुकोबा कोणाला काहीच उत्तर न देता डोळे मिटून विठ्ठलाला मनोमनी आवळीत असे. त्यांनी अन्नपाणी संपूर्णपणे वर्ज्य केले. असे दिवसामागून दिवस चालले होते. पण ते मनात पांडुरंगाला हाका मारीत होते. लोक दररोज येऊन त्यांना मग पाहून मनात हळहळ करत. तिकडे वाघोलीला रामेश्वर भट्ट असताना सोमप्रदोष झाला. तेव्हा ते घरून निघाले व नागनाथाचे दर्शन घ्यावे म्हणून पुण्यास आले. वाटेत त्यांनी एक बाग पाहिली. तेव्हा तिथे स्नान करून पुढे जावे असा विचार त्याने बागेत प्रवेश केला व विहिरीत गेले. सोबत दोन शिष्य होतेच. त्यांनी स्तोत्र म्हणतात पाण्यात उतरून स्नानाला आरंभ केला. ती बाग अनगडशहा नावाच्या एका मुसलमान सिद्ध पुरुषाची होती. स्तोत्राचा आवाज ऐकताच तो आपल्या झोपडीच्या दारात आला. आपल्या परवानगीशिवाय कोणीतरी विहिरीत उतरला आहे असे दिसताच त्याला संताप आला व त्याने शाप दिला. जो कोणी स्नान करत आहे त्याच्या अंगावरील जेव्हा जेव्हा पाणी सुकेल तेव्हा तेव्हा त्याच्या अंगाची आग होईल. रामेश्वर भट्ट विहिरीतून वर येऊन पंचाने अंग पुसू लागले तेव्हा त्यांचे शरीर भाजू लागले. त्यामुळे घाबरत ते परत पाण्यात गेले. असे पुन्हा पुन्हा होऊ लागले. तेव्हा शिष्य म्हणाले की बागेचा मालक जो फकीर आहे त्याला शरण गेल्यास या संकटापासून मुक्तता होईल.
पण दशग्रंथी विद्वमान्य पंडित रामेश्वर भटजीच्या मनास ते पटले नाही. पण शेवटी पाण्यात तरी किती काळ बसून राहणार, म्हणून मग त्यांनी अशी युक्ती केली की अंगावरील धोतर ओलेच ठेवून ते वर आले. शिष्यांनी पाण्याच्या 2-4 झाऱ्या भरवून घेतल्या व अधूनमधून त्यांच्या अंगावर शिंपडत ते चालू लागले. स्वतःला माहिती असलेले सर्व मंत्रप्रयोग त्यांनी करून पाहिले, परंतु ते सर्व निष्फळ ठरले. शेवटी त्यांनी 2 शिष्य बरोबर घेतले व तसेच आळंदीला गेले. तिथे ते ज्ञानेशांच्या समाधीजवळ अजान वृक्षाखाली बसून अंतःकरणापासून कणवळून त्यांची प्रार्थना करीत बसले. आता यावेळी तिकडे तुकारामाचा काय वृत्तांत झाला तो पाहू. अन्न पाण्याचा त्याग केल्यामुळेच तुकारामांना कमालीचा अशक्तपणा आला होता. मुखावाटे शब्द उमटत नव्हता. श्वासोश्वासही मंद चालला होता. उपवासाचा 13वा दिवस होता. त्यावेळी त्यांना किंचित ग्लानी आल्यासारखी झाली. त्यावेळी बालकाचे रूप घेऊन श्रीहरी त्यांच्यापुढे प्रकटला व तुकारामांच्या पाठीवर हात ठेवून बोलला, अरे, मी पाठीशी उभा असताना तू चिंता का करतोस? मी भक्त कैवारी असून अनेक वेळा भक्ताची संकटे निवारली आहेत. असे सांगून त्याने तुकारामांना पोटाशी धरले. तुकाराम क्षीण होऊन पडला आहे एवढेच लोकांना दिसत होते. मग 13व्या रात्री अनेक लोकांना स्वप्नामध्ये पांडुरंगांचे दर्शन देऊन सांगितले की मी तुकारामाचे अभंग पाण्यात कोरडेच राखले आहेत, तरी तुम्ही उठून नदीत जा आणि ते बाहेर काढा. सकाळी लोकांना एकमेकाशी बोलताना सारखे स्वप्न पडल्याचे आश्चर्य वाटले आणि ते सर्व मिळून नदीवर आले. तिथे येऊन पाहतात तर अभंगाचे गाठोडे खरोखर पाण्यावर तरंगत होते. लगेच पोहता येणाऱ्यांनी पाण्यात उड्या मारल्या आणि जाऊन ते गाठोडे काठावर आणले व तुकोबापाशी ठेवले. तुकारामांनी डोळे उघडून ते गाठोडे पाहिले तर ते कोरडेच होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते म्हणाले, देवा, माझा अपराध पोटात घाल. अरे, मी तुला साकडे घालून 13 दिवस पडून राहिलो, तुझा अंत पाहिला, क्षुल्लक मानापमानासाठी तुला कष्टाविले. धिक्कार धिक्कार असो माझा. असे 7 अभंग रचून देवाची स्तुती केली. नंतर भाविकांनी त्यांना उचलून घरी आणले. ही वार्ता वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. काही लोकांनी तुकारामांच्या घरी जाऊन अभंगाच्या नकला उतरून घेण्यास सुरुवात केली. ही चमत्कार कथा दूरपर्यंत पसरली. रामेश्वर भट तुकारामांना शरण जातात. तिकडे आळंदीला रामेश्वर भट्ट ज्ञानोबापाशी धरणे धरून बसले असताना त्यांच्या स्वप्नात ज्ञानोबांनी आदेश दिला की भगवंताच्या भक्ताचा द्वेष केल्यामुळे तुझ्या पुण्याचा क्षय होऊन हा भोग ओढावला आहे. तरी आता तू तुकोबांना शरण जाशील तर यातून तुझी सुटका होईल. तेव्हा रामेश्वर भटजींनी आपल्या ओढावलेल्या प्रसंगाचे वर्णन करून व क्षमायाचना करून एक पत्र लिहिले आणि एका शिष्याच्या हाती देऊन त्याला देहूस पाठविला. त्या शिष्याने तुकारामांना ते पत्र दिले व अनगडशहाच्या शापाचा वृत्तांत कथन केला. तुकारामांनी विचार केला की अरे रे रे, त्या सच्छील विद्वान ब्राह्मणावर खरोखरच केवढा भयंकर प्रसंग आला.
त्यांना दया आली तेव्हा त्यांनी एक अभंग लिहून त्याच्या शिष्याच्या हाती देऊन सांगितले की भटजींना म्हणावे हा अभंग पठण करा, म्हणजे तेवढ्यानेच त्यांना आराम वाटेल. तो अभंग: चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया, विष ते अमृत आघात ते हित, कर्तव्य नीत होय त्यासी, दुःख ते देईल सर्व सुखफळ, होतील शीतळ अग्निज्वाळा, आवडेल जीवा जीवाची परी, सकळा अंतरी एक भाव, तुका म्हणे कृपा केली नारायणे, जाणीजे ते येणे अनुभवे. शिष्याने जाऊन भटजीला हातात तो कागद दिला आणि तुकोबाचा निरोप सांगितला. भटजीने तो कागद डोक्याला लावला व अभंग वाचू लावले आणि काय आश्चर्य, अभंग वाचून होताच त्यांच्या शरीराची होत असलेली आग कुठच्या कुठे पळाली. सर्व देहात एक प्रकारची शीतलता खेळू लागली. ताबडतोब ते उठले, देहूस जाण्याकरता निघाले. तिथे जाऊन त्यांनी साष्टांग नमस्कार केला आणि घरदार, व्यवसाय, अधिकार यांचा सर्वाचा त्याग करून ते देहूस राहिले. ते स्वतः तुकोबांना शिष्य म्हणवीत असत. सध्या सर्वत्र म्हटली जाणारी तुकारामाची आरती ही तुकारामाची आरती या रामेश्वर भटजींनीच केली आहे. अनगडशहा व तुकोबा यांची भेट. तुकोबाच्या अभंगाच्या कागदाचे गाठोडे पाण्यावर 13 दिवसांनी कोरडेच निघाले असे रामेश्वर भटांच्या शरीराची आग तुकारामाच्या कृपेने थांबली ही गोष्ट अनगडशहाच्याही कानी पडली. त्याला मोठे आश्चर्य वाटले. आपला अमोघ शाप निवारण करणारा हा सत्पुरुष आहे तरी कोण, अशी उत्सुकता त्याच्या मनात निर्माण झाली. पण तुकोबा देहूस राहतो एवढेच त्याला ठाऊक होते, म्हणून तो पुण्याहून देहूगावी जाण्यास निघाला. त्याच्याकडे भिक्षा घेण्यासाठी फक्त एक कटोरा होता. तो ठिकठिकाणी भिक्षा मागे, परंतु कितीही धान्य ओतले तरी कटोरा आपला रिकामाच तो रिकामाच. वाटेत चिंचवड गाव लागले. तिथे त्याने चिंतामणी महाराजांच्या वाड्यात उभा राहून भिक्षा मागितली. कारभारी लोकांनी गोण्या भरून धान्य ओतले तरी कटोरा रिकामाच राहिला. तेव्हा स्वतः महाराज उठून बाहेर आले आणि अष्टमहासिद्धींना पाचारण करून स्वतः त्यांच्या कटोऱ्यात धान्य ओतले, तेव्हा तो भरला. मग फकीर तिथून निघून देहूगावी आला. घरोघरी भिक्षा मागत तो तुकोबांच्या अंगणात उभा राहिला व भिक्षा मागितली. त्यावेळी आवली स्वयंपाकात गुंतली होती. धाकटी मुलगी गंगाबाई माहेरपणासाठी आलेली होती. तिने मुठभर पीठ आणले व फकीराच्या कटोऱ्यात ते टाकले. तक्षणी तो कटोरा पिठाने काठोकाठ भरून गेला. ते अद्भुत पाहताच फकीराने आपले मंत्रप्रयोग करून पाहिले, पण ते सर्व निष्फळ ठरले. त्याला मोठा आनंद झाला. त्याने गंगाबाईस प्रश्न केला की हे घर कुणाचे आहे?
तेव्हा गंगाबाईने उत्तर दिले की माझे बाबा तुकाराम आहेत, त्यांचे आहे हे घर. फकीराने त्यांना भेटावयाची इच्छा आहे असे सांगितले. तेव्हा तिने देवळात जाण्यास सांगितले. तो देवळात गेला असताना तिथेच कीर्तन चालू होते, म्हणून तो बाहेरच उभा राहिला. कीर्तन करीत असलेल्या तुकारामांना पाहून त्यांना फार आनंद झाला. कीर्तन संपल्यावर तो आत गेला व दोघेही उराउरी भेटले. काही काळ दोघांचा प्रेमसंवाद झाला. तुकारामांचा पाहुणचार स्वीकारून तो माघारी गेला. श्री जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज की जय.